मित्रांनो, सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आहे अंगापूर मैदानात आणि सगळ्यांना ज्याची आतुरता असते असा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालेला आहे. मित्रांनो, वाघ पुन्हा एकदा कालचं मैदान गाजवून आजच्या मैदानामध्ये दाखल झालाय.
आणि आयोजन कमिटी खाली जो बॅनर लावलाय तो थोडासा मागे घ्यायचा प्रयत्न करायचा आहे,
बघताय तुम्ही, आज पुन्हा एकदा आपल्याला धप्पा बघायला भेटण्याची शक्यता आहे.
कारण गाड्या खाली उभा राहायला प्रॉब्लेम व्हायला लागलाय आणि दहा लॉटच्या गाड्या खाली बसल्या पाहिजेत, त्यामुळे थोडासा बॅनर मागे सारून घ्यायचा आहे.
बकॅडॉन दाखल झालाय, तुम्ही बघताय. मौजे अंगापूर, तालुका जिल्हा सातारा, विक्रम केसरी मैदानामध्ये धप्पा बॉन्ड, धप्पा बोलते धप्पा.
छत्री घेऊन चाललाय, आम्हाला वाटलं आरत परत करायला चक्कल लावल काय सांगता येत नाही.
पुन्हा एकदा धप्पा देण्यासाठी आपला वाघ सज्ज
आणि स्क्रीनच्या साईडला शेजारच्या साईडला ज्या टू व्हीलर गाड्या लागलेत कृपया त्या सगळ्या गाड्या बाजूला घ्या.
अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे बक्या टॉप.
कुठल्याही प्रकारे बैलाला अडथळा निर्माण होता कामा नये. आपापल्या सर्व गाड्या बाजूला घ्या.
आमच्या म्हणजे शेटच्या पायाला लागलंय त्याच्यामुळे.